संपून जाईल.
गार होती मर का ते.
ते दरवाजा लावायला पाहिजे ग.
भाकर नका खाऊ का?
पप्पावर पडेल, आम्ही भाकरी नाही खाते आम्ही. ये देखो क्या चल रहा है आज घर में. धिंगाणा. ते तापलंय तूप आणि हे करते.
काल परवा फोन केला होता तर म्हणे जवळपास 15-20 पोरं आहेत म्हणे, 10-15 खेळायला.
तर आता आहे ना इथं साबुदाणा परतवते मिस्टरांसाठी. आम्ही वडे खाल्ले आणि त्यांचा उपवास आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी साबुदाणा करते आता. आणि इकडे दीदीचा बच्चा बैठा हुआ है. आणि इकडं आता इकडं मम्मीने लावले मशीनला कपडे आणि ताई <laughs> आवरती, मम्मी आवरती, इकडे पप्पा पा.
टँकरला पाणी भरेल की इकडं? कधी?
तर ऊन भरपूर झाले आणि इकडे बड्डेची पण तयारी चालू आहे वगैरे. पैसे भूतनी ही आमची भूतनी. इकडे गुलाबजामुन तळून झाले आणि त्या तिकडे भाजीचं काम चालू आहे, भाज्या कट करायचं.
हे
आहे ना.
म्हणजे काय खायला नाही का वास घ्यायला का मग?
आणले प्लेट आणले होय ना, प्लेट आणले कोलगेट.
तसं नाही करायचं लगेच
ए,
ए दादा,
बापू,
आज उशीर आहे.
एक प्लेट आण.
ते काय आपले बाबा नाही,
होय.
ए, रात्री
सगळ्यांना एक एक गुलाबजामुन.
तुझे बाबा खाऊ.
वेळेत काढलं होतं मला, मी फटकून.
बर्फ घ्यायचा.
आणि ते काय गुलाबजामुन वा
नंतर आहे ना असं चटकन मारून जायचं झोपल्यावर.
ओके ना.
ते लहान ते बी नाही.
ए टेस्ट करून पाय ना,
खाऊशीच वाटलं.
आयुष्य पशु सफेद
टेस्ट करून
एक एक प्लेट आणू का डायरेक्ट?
प्लेट आणि चमचा आपण काढू घरात खायला.
खायचं होतं ना. हा, होय, जायचं कोण? एक घ्या द्या म्हणा.
इथंच बाहेर आपण.
एक प्लेट आणि चमचा आणताई.
हा, घरात नका जाऊ खायला, इकडे बाहेर.
जा.
चमचा नसता आणला ना,
चमचा चमचा आणि
जाऊ द्या.
ते
प्लेट
आमचे साहेब बसले इकडं
पप्पा स्वयंपाक कसा बनवते ते बघू राहिले.
नाही, बघितलं तर माझ्या
मग पप्पा
देखरेख करायला ते.
कंबरात गेलं खाली.
गेला का आमच्या पप्पांचा सध्या कंबर दुखतंय.
नाही मागं.
पप्पा एवढा मोबाईल ठेवून तो हातात 2 मिनिटं चाललाय.
हातात घेऊन काय दाद्या पडेल खाली. घे ना, घे ना चमच्याने का खात.
बस तू जास्त गोड नको, बस बस रे. फोटो बी करून घेते.
पुरीच्या आजीला चाला का गोड करा
तुम्हाला घ्या बघा टेस्ट करून कसं काय.
खाऊन बघ नाही, खाऊन पाहिला का?
पुरीच्या आजी.
तू खाऊन बघ ना.
मी तयार करायलाच नाही होत.
आपल्याला नाही चालू.
पप्पाला देतो.
पप्पाला द्या.
काय
पप्पाला द्या.
मुलगा झाला ना.
चालेल.
<laughs> मग अहो ती दिवसभर काय म्हणत होती माहिती का?
बाकी धावतो. मला काय वाटलं,
म्हणलं का बरं काय ना खूपच बोर होते म्हणे, खूपच बोर होते. म्हणलं तुला दाजी नाही म्हणून बोर होत असं.
ऑफिस मध्ये पण लोक म्हणायला लागले, हा कोणता फॅड आहे नवीन, म्हणले 5 वाजताच बर्थडे.
<laughs>
नाही म्हणलं, आता ते बऱ्याच दिवसातून हे झालं असं सांगितलं त्यांना बॅकग्राऊंड. म्हणलं 5लाच आहे, आहे का नाही रे?
ए कोण आलं रे?
हे काय गेलं गेले नाही काकाकडे आज?
हे काकाला ओळखलं?
काय भानगड आहे?
हो
गेला ना, पप्पी बिप्पी घेऊन आला.
ते दीदीचं आहे आपलं नाही.
आणू दीदी, आणू दीदी,
हमारा मोबाईल किधर है अभी?
ते वडापाव उचल ना मग.
ते त्याच्या हातातून घे दीदी, तुझं म्हणून, तुझं म्हणून त्याच्या हातातून घे काढून.
हा दे ना. हा का? हा पोरं लय त्रास डेंजर आहे.
बाबा
मग तुम्ही
सांग ना काय केलं सांग ना.
तुम्ही मग कामच ऐकत नाही म्हणून आगा.
कोणतं काम आता तू कोणतं हे आणायचं मी आणतो ना टाचू मारून.
आता म्हणले टाच मारून आणा त्याला.
मी आणतो ना टाचू मारून.
त्याचा माझ्या मावशीकडे जायचंय काय
जायचंय का?
हा इतके
किती मारायची?
स्टाईलचं काय एवढं नॉलेज,
हा?
हेअरस्टाईलचं काय एवढं नॉलेज नाही म्हणलं. चेहऱ्याला सूट होईन तसं पण.
अनुष्का तुला कशी करायची ग?
तू कसा केलता हेअरस्टाईल त्या डोळ्याला? मला आठवणच.
त्यांनी दिली करली करली केली पप्पी.
हा का?
हा.
कधी डोळे जाणार?
डोळ्याच्या वेळेस नव्हते ना.
इच्या इच्या इच्या
हा, त्यांच्या वेळेस होतो ना. हा हा, तेव्हा का म्हटलं असेल ते.
नाही, त्या डोळ्याच्या वेळेस आम्ही घरच्या घरीच मेकअप केले होते.
हा.
हा.
तेव्हा तुम्ही नव्हत्या वाटतं ना?
नाही ना, तिकडं होतं संभाजीनगरला.
मला मी केस मोकळे सोडू का वरती पोनी घालू?
यांना विचार,
ते आम्ही तर नव्हतं सांगितलं बाई मेकअप आम्ही आमचं आमचं करू.
पार्लर वाल्यांना विचारायचं असतं असं.
बाई, इतकी मशिनरी आणलेली पण लाईट नाही.
हा ना.
लाईट
हा, करली करायला लाईटच नाही.
चल चल, माझा मेकअप कर, चल. हा.
हा ना, नाही करली करली किती छान.
ए अनु, तू
छान झाले असं.
माझे तर लय छान झाले असे करली करली.
फेस मेकअप करून घे. हिच्याकडून घेते तू करते तुझा फेस मेकअप.
एक काम कर तू.
काय करू?
तुझ्या ना हे शेड होतंय मग.
जनरेटर आलं का?
हा
ते शेड खाली राहतो त्याचा.
छान वाटतं ना.
हा.
छान केला. ए कसं झालं मेकअप?
लय भारी झालं.
हा हा,
मस्त केला ग.
झालं एकदम.
येऊन जा मग.
टिकली लावल्यावर सुंदर होईल.
हा
डोळे बंद लावू का?
डार्क लावून.
लाव ना मग.
करू का?
इकडं बघ.
नाही, तो ड्रेस डार्क. हा, ड्रेसचे यांनी केलं
तो ड्रेस.
ए ते याचे आहे न्यूडचे आणले.
पण मग ते लावून डार्क.
दीदीची हेअरस्टाईल चालू आहे आणि इकडं माईचा मेकअप झालाय, हेअरस्टाईल बाकी आहे.
नाही.
आणि इकडं ताईचा मेकअप.
टिकली पिंक कलरची,
हा,
हा
टिकली पिंक लावू ना.
हिच्याकडून लावून घेते.
हा
अरे बापरे.
ते हे नाही आणलं का ते लावायचं?
ब्ल्यू होईन का? नाही.
एकदा लावून बघते पिंक लिपस्टिक.
ते नव्हतं का आपलं ते डाग झाकायचं?
कन्सिलर.
डार्क झाले कन्सिलर.
ए माई टिकली बघ ग. नाही होत ना?
नाही आणलं? ब्ल्यू नाही का?
ब्ल्यू ब्ल्यूच लावून.
याच्यात आहे का?
मस्त आला आता, फक्त हेअरस्टाईल राहिली.
भारी हेअरस्टाईल केली ग चांगली.
कशी करायची? खालीच करायची. पाठी मागून दाखवा त्यांना.
लिपस्टिक देऊ का डार्क करून?
शूट काढ डायरेक्ट लावून.
हा.
ए तुझी डार्क लिपस्टिक लावायची का तुला?
दिसते उजाडात ये ना.
फ्लॅश फ्लॅश लाव.
नाही बघ, इथं पण
का?
नाही.
नाही का?
मी करू हा कर.
तुझं काय राहिलं का मम्मी? माझं सगळं आवडलं.
तू ब्लाऊज याच्यावर होता ना?
इकडं कर ना, त्यांच्या कर, इकडं केला.
आता हे निघलं तर
तुमच्या आयडियाने पाहा ना कसं चांगलं दिसत मला हेअरस्टाईल. इकून वन साईड आहे पण माझं असं.
असं आहे का?
हा इकडंच.
हा, मला हे असं नाही, तेच
ते आहे ना.
ते राईट मी करून.
म्हटलं.
काय
हा, मग तेच म्हटलं, आपण आहे ना बोर्ड जोडू दीदीला म्हटलं एक तिथं.
ते रॉड ना, ते चालत जनरेटर.
हा चालत ना. मला अशा फुगलेल्याच हेअरस्टाईल आवडते. अशा पुढून
अशा फुगेल ना.
मला
चपट्या केल्या ना चेहऱ्याचा लुकच जातो.
हा,
हा एक चपटा गेला, चपटा दिसत.
हा, लय थोबड भारी.
असं स्किन आहे ना ओढल्यासारखी वाटते.
हा,
आणू धर ग बाळा.
फुगलेली हेअरस्टाईल छान वाटतं.
फ्लॅश फ्लॅश लावून, फ्लॅश लाव तिच्या आधी लावून.
डेंजर दिसतो तो.
नाही, लय गरीब आहे तो.
हा,
शांत आहे.
या त्याला सांगितलं
बघा बरं आता समोर.
इथं थोडेसे हे दिसते मला असं.
तुला पण छान झालंय मेकअप, छान झालाय.
हा, छान झाला ना.
नाही, फुगली का?
थोडं अलग झालं.
हं?
हे थोडं इथे वेगळं झालं
तो नेलपेंट
हेअर स्टाईल केली,
ना.
नेलपेंट कुठे आहे?
इकडून ये ना.
खाली थोडं इथे जास्तच माग गेल्या वाटतंय ना.
गाऊन पण छान दिसतोय.
काय वाटतं?
इथं तिथं एक बट घ्यायला नंतर दिसते.
दोन घेतल्या, इथून एक आणि इथून एक, इथून एक आणि इथून एक.
हा,
इकडे थोडस हे वाटतंय पण मला चपटा आणि इथे जास्त फुगल्या आणि.
नाही वाटत एवढं काय.
कॅमेऱ्यात वाटतात तुम्हाला?
आता एवढं ते तात्पुरतं. भाकर भाजायचं का?
साखर ते टाक ना, ते टाकायचं. टाक थोडीशी, एक चमच थोडीशी,
भाकर भाजायचं याची जाळी का कांदे भाजायचे? कांदे भाजायचे.
थोडीशी टाक चमचाभर. लाईट नसल्यामुळं आज लय मोठा पचका झालेला आहे. शिव दादा
ओ ओ का हा
आलाय आता माझा मेकअप आणि दीदीचा मेकअप. दीदीने साडी घातली, मी हो वन पीस घातलाय गाऊन. आणि असं आता आमचा मेकअप झालाय.
आपल्याला करायचं अजून.
माईचा झाला, माई खाली गेली, आता ताईचा झालाय.
ते तू सोन्याचे कानठे ठेवून द्या, इकडे तिकडे हरवशील तर परत जायचं.
उठून जायचं, तिथं आवरायचं थोडंफार.
हा ना,
कोंबडे घरी.
कोंबड्या पण आहे का?
बाई करते कसं एवढं मॅनेज?
<laughs>
कोंबड्या कोण पाहतो मग तुम्ही गेल्यावर?
सगळं मॅनेज करते त्या.
एवढं सगळं मॅनेज करते, पार्लर परत टीचिंग पण करते ना असं
तर तिथं अनु दीदीची हेअरस्टाईल चालू आहे.
हा.
हा, ब्लाऊज पण शिवते ना.
ब्लाऊज.
Ipa.
देवा भार्गवचा मेकअप झालाय असा मस्त. उभा करावा याला. भार्गवचा मेकअप झाला. देवांशचा पण झाला. इथं उभा राहा, इथं राहा, उभा. देवांशचा अशी सुंदर मेकअप झाला.
परफेक्ट पॅन्ट आली बाबा.
वा वा वा, क्या सुंदर दिसतंय माझे बाल.
हिरो हिरो.
किती सुंदर सुंदर दिसतंय माझे बाल.
का बाबू नाराज आहे? हा, नाराज आहे नाही ना?
मस्त मेकअप झाला. आणि इकडे भार्गवचा असा मस्त मेकअप केलाय, छान बसलाय आता. आणि आता पप्पा राहिले फक्त. आणि इकडे डेकोरेशन वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही. मेकअप झालाय आता, फक्त केस करली करायचे बाकी आहे, तेवढं मी आता करून घेईन.
आले. हा. अरे वा, Veera तर किती सुंदर दिसते. Veera मस्त आहे कार. हा ना, मस्त बसली बाई ना.
Veera.
कशी हसते ग तिला का घाबरली आता, घाबरली.
घाबरले आता ते. ते तर बघ एवढं काय करू लागलं, पाणी ठेवू लागलं.
कुठे नका हो, त्याचे सगळे कपडे ओले होती माहिती का? तू जार कुठे तरी ठेवायला पाहिजे मग.
हा.